मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इरसाळवाडी पुनर्वसन वसाहतीला दिली भेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इरसाळवाडी पुनर्वसन वसाहतीला दिली भेट इरसाळवाडी इथं घडली होती दरड दुर्घटना नव्यानं उभारण्यात आलेल्या इरसाळवाडी पुनर्वसन वसाहतीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आढावा शाळवाडीला घर दिले आहेत ना तर त्या त्या मुलांना आपण अप्रेंटिसशिप मध्ये आपण घेतो ना आपल्या सरकारी ह्याच्यामध्ये तर बारा जण आहेत तर त्यांना बारा लोकांना घेऊन टाका तुम्ही पुढे नंतर बघूया हा? हां हां ओके हां आणि दुसरा एक रोडचा विषय आहे तो मी बोलतो यांच्याशी गणेश जी गनेज, दुर्घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना होती अनेक कुटुंब त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा ता विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता पर्यायी व्यवस्था देखील शिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहेत म्हणून मी बघायला स्वतः आलोय अतिशय चांगल्या दर्जाची घरं चौवेचाळीस कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत त्याचबरोबर घर म्हणजे फक्त एक घर नाही तर त्याच्या आजूबाजूला परिसर गाई गुरांचा गोठा या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल त्याचबरोबर अंगणवाडी बालवाडी शाळा समाज मंदिर दवाखाना प्लेग्राऊंड गार्डन सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची जी व्यवस्था आहे ती सिडकोने अति अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या अ सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घर या ठिकाणी दिले त्याबद्दल अभिनंदन करायला पाहिजे कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे सर्व सुविधा युक्त ते दिले कधीपर्यंत म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलोय कि या ठिकाणी सर्व व्यवस्था जी आहे किंवा कम त्याचं सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालंय का आता पाहिल्यानंतर आता ह्याचा ता तात्काळ आम्ही त्यांना देऊ आणि सर्व लोक आपापल्या घरात येऊन राहतील आणि त्यानंतर त्यांना देखील पुढे उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे त्या संदर्भात देखील शासन नक्की विचार करत आहे आता जी मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरु केली त्या माध्यमातून देखील सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सूचना केलेल्या आहेत एम ना आणि आमच्या इथल्या सरपंच ताईनी एक इथले महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी देखील रोजगार उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि नक्कीच उद्योग मंत्र्यांशी मी बोललोय आणि त्यांना देखील स्वतःचा स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आणि स्वतःचा उद्योग करण्यासाठी जे काही आवश्यक पाठबळ पाहिजे ते देखील दिलं जाईल आणि जेणेकरून यांचा पूर्णपणे एक संपूर्णपणे या येषाळवाडीच्या लोकांना एकत्रित पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे साहेब आपण विशेष प्रयत्न करून या प्रोजेक्ट कडे पाहिलं आणि ते पूर्ण देखील केलेलं आहे आपल्याच कारकिर्दीमध्ये आचारसंहितेच्या आधी ह्या चाव्या आपल्या हा बिलकुल आचारसंहिच्या आधी हे आपल्या घरात जातील आणि तेच आमचं आम्हाला समाधान असेल साहेब आजही इथे इरशलवाडी दरड रोजगार आणि रस्ता रस्त्याच्या